ओके, चला. जय शिवराय मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणींना आता वर्षाला किती रुपये मिळणार आहेत? पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत लाडक्या बहिणींना. ते कसे, तर आपण आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात समजून सांगणार आहोत. नुकतंच बघा, महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका झाल्या, त्यावेळेस सगळ्यांनी आपला जाहीरनामा घोषित केलेला आहे, वचननामा जाहीर केलेला आहे. त्यामध्ये महायुतीने आणि भाजपने, महायुतीमधील जे काही पक्ष आहेत, शिवसेना, एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप यांनी या महायुतीने मिळून एक मोठ्या घोषणा केलेल्या आहे शेतकऱ्यांसंदर्भात, लाडक्या बहिणीसंदर्भात. त्यामध्ये लाडक्या बहिणींना बघा, त्यांनी आता सध्या लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मिळतात महिन्याला, तर लाडक्या बहिणींचे दीड हजार रुपयाचे वाढवून आम्ही महिन्याला एकवीसशे रुपये करू अशी मोठी घोषणा महायुतीने, महायुतीच्या नेत्यांनी निवडणुकीच्या काळात दिली होती. आणि आता या घोषणेवर, लाडक्या बहिणी योजनेच्या जीवावर, त्या घोषणेमुळे आता महायुती सरकार पुन्हा महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. आणि त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेची जी काही घोषणा दिलेली होती ती आता महायुती सरकारला पूर्ण करावे लागणार आहे, लवकरच ते करणार आहे, त्यावर सध्या कार्यवाही सुरू आहे. बरं बघा, बघा महिन्याला एकवीसशे रुपये म्हणजे वर्षाला किती झालं? पंचवीस हजार रुपये झाले. तर बघा, लाडक्या बहिणीला आता महिन्याला एकवीस रुपये म्हणजे वर्षाला किती झाले? बारा दोन्ही चोवीस, चोवीस हजार झाले. मै-, महिन्याला दोन हजार म्हणजे बारा महिन्याचे बारा दोन्ही चोवीस हजार, आणि वरचे परत बारा महिन्याचे किती रुपये? शंभर शंभर रुपये म्हणजे बाराशे रुपये झाले. म्हणजे चोवीस हजार प्लस बाराशे म्हणजे पंचवीस हजार दोनशे रुपये. लाडक्या बहिणींना आता वर्षाला पंचवीस हजार दोनशे रुपये मिळणार आहेत, असं ह्याचं गणित आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही घाबरू नका. परंतु मात्र यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, ज्या जी आरच्या नियमानुसार पात्र आहेत, त्याच लाडक्या बहिणींना आता इथून पुढे पैसे मिळणार आहेत. त्याच, त्यातच त्याच म-, लाडक्या बहिणींना समजून चालायचं की त्यां-, ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा जी आर न पाहता किंवा जी आरमधील नियम डावलून स्वतःच्या घरी श्रीमंती असताना, कार गाडी असताना, शेती बंगला घोडा असताना, जे काय असताना जी आरमधील नियम डावलून जर अर्ज भरला असेल तर त्या लाडक्या बहिणींना आता पी एम लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत, पंचवीस हजार दोनशे रुपये मिळणार नाहीत. तर लवकरच आता लाडक्या बहिणींना महिन्याला एकवीस रुपये म्हणजेच वर्षाला आता पंचवीस हजार दोनशे रुपये मिळणार आहेत. त्या संदर्भातला निर्णय झाला की आपण लगेच तुमच्यापर्यंत त्याची अपडेट पोहोचवू. त्यामुळे अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती राहा, चॅनलचे चॅनलवरचे व्हिडिओ पाहत राहा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. लवकरच फेब्रुवारी महिन्याचा दीड हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे, त्याची अपडेट आली की आपण लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचू. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.